नियम 293 अंतर्गत सत्ताधारी पक्षानं मांडलेल्या प्रस्तावावर मी
7.5 मिनिट झाले.
बोलण्यासाठी या ठिकाणी उभा आहे. राज्याचा आर्थिक अर्थव्यवस्थेशी संबंधित असलेला महत्त्वाचा फॅक्टर म्हणजे कृषी क्षेत्र आहे आणि या कृषी क्षेत्रावर जास्तीत जास्त भर देऊन शेतकऱ्यांना सिंचनाच्या सुविधा उपलब्ध करून त्यांना हमीभावाची व्यवस्था करून जर आपण त्यांच्या समस्या निकाली काढल्या तर राज्य सुखी होईल आणि परिणामी शेतकरी सुखी होईल.
10 साहेब, 10 साहेब, 10 साहेब आहेत. नाही, 10 साहेब, 10 साहेब बोलतात.
अशामध्ये ज्या काळामध्ये कोरोना होता, सर्व प्रकारची यंत्रणा ठप्प पडलेली होती, परंतु या जगाचा पोशिंदा माझा शेतकरी बाप शेतामध्ये कष्ट करत होता आणि या जगाच्या देशाच्या अर्थव्यवस्थेसाठी घाम गाळून पिकं पिकवत होता. अशा शेतकऱ्यांना न्याय देण्याची आज खऱ्या अर्थानं गरज आहे. आज सत्ताधारी पक्षानं जे भव्य दिव्य आकर्षक गोंडस शब्दामध्ये जे प्रस्ताव मांडलेला आहे त्यामध्ये महाराष्ट्राच्या प्रगतीची, शहरांचा विकास, उद्योग, वाहतूक व्यवस्था, वसाहतीचा पुनर्विकास या सर्व गोष्टी वाचताना असं वाटते की हे पोस्टरबाजी आहे, परंतु प्रत्यक्षात ग्राउंड रियालिटीचा जर विचार केला तर यामध्ये फार मोठ्या कमतरता आपल्याला जाणवत आहेत. माझ्या गडचिरोली जिल्ह्याची, विदर्भामधील गडचिरोली जिल्ह्याचा जर विचार केला तर या जिल्ह्याला विकसनशील जिल्हा म्हणून नोंदवलं गेलं, पण अद्यापही या ठिकाणी ज्या आरोग्य व्यवस्था आहे, रोजगार आहे, या बाबतीमध्ये माझ्या गडचिरोली जिल्ह्यामध्ये अनेक लोक हताश आहेत. गडचिरोलीला स्टील हब बनवणार, गडचिरोली स्किल सिटी ही कागदावरची कल्पना छान वाटते, पण तिथल्या युवकांना मात्र अजूनही स्किल बेस्ड ट्रेनिंगचं लाभ मिळत नाही आहे, पर्यायाने त्यांना रोजगाराच्या संधी उपलब्ध होत नाही आहेत. अशावेळी शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये जर बोलायचं झालं तर या ठिकाणी सभागृहामध्ये अनेक मान्यवर सदस्यांनी भावना व्यक्त करताना सांगितलं आहे. या ठिकाणी अनेक मान्यवर सदस्यांनी भावना व्यक्त केलेल्या आहेत की सोलर हा कायमस्वरूपी शेतीसाठी पर्याय होऊ शकत नाही आणि म्हणून विजेच्या बाबतीमध्ये जी मागणी आम्ही गेल्या अनेक दिवसापासून माननीय मुख्यमंत्री साहेबांना करत आहोत ती वीज आणि ज्या ठिकाणी पर्याय एखाद्या का शेतकऱ्यांनी म्हटलं तर त्याला सोलर देण्याचं काम करावं अशी या ठिकाणी मागणी करतो आहे.
आमच्या ज्या खऱ्या अर्थानं या भारत देशाला पुढं घेऊन चालणारं जे ज्याला आपण म्हणतो ते आहे शाळा. शाळा ही खऱ्या अर्थानं डिजिटल झाली पाहिजे, त्या ठिकाणी चांगल्या प्रकारचं अध्यापन व्हायला पाहिजे. आणि अशा शाळामध्ये जर शिक्षकांची कमतरता असेल तर देश कसा घडेल, तिथून नेतृत्व कसं तयार होईल? आणि म्हणून ज्या काही शिक्षकांच्या कमी आहेत, रिक्त जागा आहेत, त्या रिक्त जागा लवकरात लवकर तातडीनं भरणं अत्यंत आवश्यक आहे. माझा गडचिरोली जिल्हा हा अत्यंत मागासवर्गीय आदिवासी बहुल असा जिल्हा आहे. या जिल्ह्यामध्ये आरोग्याच्या ज्या सुविधा आहेत त्या अत्यंत तोकड्या आहेत. अनेक लोक आरोग्याच्या सुविधेपासून वंचित राहतात आणि परिणामी प्राणाला मुकतात. मलेरियाची साथ असेल, आज आता काही दिवसापूर्वी मलेरियानं आमच्या जिल्ह्यामध्ये अनेक लोक दगावलेली आहेत. केवळ मोठ्या शहरांचा विकास केल्यानं विकास होतो असं जर असेल तर ते कुठंतरी चुकीचं आहे. आणि म्हणून ग्रामीण भागाकडे लक्ष देण्याचं खऱ्या अर्थानं गरज आहे. आज ग्रामीण भागातील जे शेतकरी वर्ग आहे, शेतकरी रोवण्याची पाळी आली आहे, त्याला जे धान विकले ते धानाचे पैसे मिळत नाही आहेत. लिंकिंगच्या मार्फतीनं खतं घ्यावं लागत आहेत. आज अनेक दुकानामध्ये खतांचा तुटवडा निर्माण झालेला आहे. आणि म्हणून आपण या गोष्टीचा विचार करून पुढील काळामध्ये या गोष्टी आमच्या ग्रामीण भागातील, आदिवासी भागातील आरोग्याच्या असतील, शिक्षणाच्या असतील, रस्त्याच्या असतील, रोजगाराच्या असतील, ह्या करणे अत्यंत आवश्यक आहे. जिल्ह्यामध्ये अनेक लोक, अनेक कर्मचारी काम करत असतात. त्यामध्ये अंगणवाडी सेविका असतील, मदतनीस असतील, यांच्या मानधनामध्ये वाढ होणं आणि त्यांना सेवानिवृत्त मिळणं अत्यंत आवश्यक आहे. ग्रामपंचायतमध्ये काम करणारे शिपाई, लिपिक यांना चतुर्थ श्रेणी वेतन देण्यात यावं. ज्या शाळामध्ये, जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये स्वयंपाक करणारी जी बाई आहे तिला केवळ 2500 रुपये मानधन मिळतं आणि म्हणून त्यांना 10,000 रुपयापर्यंत मानधन मिळावं. अंशकालीन स्त्री परिचर यांना फक्त 3000 रुपये मानधन दिलं जातं आणि म्हणून त्यांना 10,000 रुपयापर्यंत मानधन दिलं जावं. गेल्या अनेक दिवसापासून पोलिसाप्रमाणे काम करणारे होमगार्ड यांना पोलीस सेवेमध्ये नियमित करून घ्यावं, तसंच त्यांना सेवानिवृत्तीपर 15,000 रुपयापर्यंत सेवानिवृत्ती द्यावं अशी या ठिकाणी मागणी करतो. आणि एक सेवा